नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा गाय बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. तर इथं खूप चांगल्या गायी आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला गायची काय किंमत आहे तर तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो गाय आलेल्या आहेत. तर तुमचे का तर पाहू शकता मित्रांनो गाय. नाव काय तुझं?
मुकुंद राधेश्याम गाळे, मंठा.
गाव कोणतं आहे? तर काय सांगली किंमत आहे गायची?
95,000 सांगाल.
95,000 किंमत सांगायला. तर पाहू शकता तुम्ही. कोण्या जातीमध्ये ती?
गिर आहे गिर.
गिरमध्ये येते का? दूध काय चालू होतं पहिले त्याला?
तिला 9 लिटर काढले का?
9 लिटर काढलेलं मित्रांनो. किती किती वितान आहे?
दुसरे नाही.
दुसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता गाभण आहे ना?
हां, 95,000 रुपये.
तर काय किंमत सांगली याची? 95,000 किंमत सांगायला. तर याचा तुझा फोन नंबर सांग.
928434 2008.
हां, तर मित्रांनो पाहू शकता समोर खूप चांगली गाय आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण गायचा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण या गायची काय किंमत आहे?
अरे मेंढी का घे आपली मेंढीचं घे.
मग काय बाबा नाव काय तुमचं?
बाजीराव कामाजी.
तर काय सांगली मेंढ्याच्या पिल्ल्याची किंमत?
याची किंमत 8,000 सांगायची.
8,000 सांगायचे.
हा, कमी रमी करून द्यायची. या मामानं आता सध्या घेतले आणि आणखीन विकायची इथेच.
हा, तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता समोर याच्या जर्सी जर्सी HF आहे, HF येते मित्रांनो. तर काका नाव काय तुमचं?
गंगाधर गणपतराव बोबडे, राहणार माटेगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तर काय किंमत सांगली आहे गायची?
या गायची सांगायचे 55,000 रुपये.
55,000 किंमत सांगायची मित्रांनो.
हिला दूध आहे 5-5 लिटर.
5-5 लिटर दूध चालू आहे. HF गाय आहे मित्रांनो. किती वितान आहे?
ही आता दुसऱ्या तिसऱ्यांदा असेल.
दुसऱ्या तिसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ही पहिला रो आहे. हिचे 55 सांगायचे.
पहिला रू आहे. 55,000 सांगायचं मित्रांनो, पहिला रू आहे.
8 दिवस यायचे राहिले तिचे.
8 दिवस घेते अजून. तर पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
कमी रमी कमी रमी करून देऊन टाकू तिला. आपला 7499529797.
फोन नंबर सांगा तुमचा. तर शेतकरी मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या याच्यात गाई आहेत, पाहू शकता. ही पहिला रू आहे, तिसरा नाही मित्रांनो ती. तुमची का? काका नाव काय तुमचं?
रावसाहेब फेगडे पाटील, रेवलगाव.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत सांगली का या गाईची?
या गायची म्हणून 65,000 रुपये.
65,000 किंमत सांगायला. तर किती वितान आहे?
दुसऱ्या इथं नाही.
दुसऱ्या वितान तुम्ही पाहू शकता का सोटा. आता किती दिवस घेते?
2-3 दिवसात येईल.
2-3 दिवस घेते मित्रांनो अजून. तर एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
9850471680.
तर मित्रांनो पाहू शकता कसोटा खूप चांगला. दूध काय चालू तिला?
दुधीला 14 14 14 चालू आहे दोन टायमाच.
दोन टायमाच मित्रांनो 14 लिटर चालू आहे. तुम्ही पाहू शकता काय. तर नंबर पण दिलेला मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे
काय
मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचे गायचा व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा.
आपल्या गाईला गिऱ्हाईक आलं पाहिजे.
काका तुमची आहे का? तुमची आहे का? काका नाव काय तुमचं?
बालाजी भाऊराव शिंदे, बरबडी.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत सांगली याची?
तिचे 30,000.
30,000 किंमत सांगायला. तर गावरान आहे ना? तर दूध काय चालू का पहिला? 2-2 लिटर चालू आहे. तुमचा फोन नंबर सांगा आता.
9823910640.
तर ह्या मित्रांनो या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली गावरान गाय आहे. ही तुमची आहे का? हिची काय सांगली?
तिची तेवढीच.
तेवढीच का? तर किती गाभण आहे का?
गाभण आहे, 4-5 दिवस राहील ती यायची.
तर किती 4-5 दिवस घेते मित्रांनो अजून. किती वितरण आहे?
3-3 लिटर दूध आहे. तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही मित्रांनो, 3-3 लिटर दूध चालू होईल.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण याच्या आहे का जर्सी येते का?
जर्सीमध्ये.
जर्सीमध्ये येते मित्रांनो. काका नाव काय तुमचं?
परमेश्वर असते.
गाव कोणतं आहे?
इटलापूर माळे.
तर काय किंमत सांगली या म्हशीची?
45,000.
हा, 45,000 किंमत सांगायला.
45,000.
तर किती होता नाही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या मित्रांनो पाहू शकता. तर काका एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
8888724939.
तर किंमत कमी जास्त होईल ना काका?
होईल ना.
मित्रांनो तो नंबर पण दिलेला, कॉन्टॅक्ट करू शकता, किंमत कमी जास्त होईल. तिला दूध काय चालू होतं? 5-5 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता आता जस्ट इल्ली गाई इल्ली मित्रांनो जस्ट. तर तुमची आहे का?
हो.
तर नाव काय तुमचं?
शेख साजिद.
गाव कोणतं आहे?
मसला.
तर काय किंमत सांगली आहे म्हशीची?
येते का?
गायची
3 कमी 60.
3 कमी 60,000 किंमत सांगायला मित्रांनो पाहू शकता आता इल्लेली आहे. तर एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
7391952016.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. की हिला दूध काय चालू होतं आधीची त्याला? आता दिली का?
आता जेली ते. हा.
तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही कारवड दिली मित्रांनो आता.
हे कारवडे.
ठीक आहे, तुम्हाला कोणी. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण शेतकऱ्याच्या खूप गायी आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता. तर तुमची आहे का?
हो.
तर नाव काय दादा तुमचं?
सचिन ठाकूर.
गाव कोणतं आहे?
वांगी.
वांगी का? एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
96 0702 6749.
हा, तर गाय सांगली गायची किंमत या
हिची 55,000.
55,000 सांगली. काय गाभण आहे का?
नाही, वेलेली आहे. खाली वासरू आहे.
विकलेली आहे का? तिच्या खाली वासरू मित्रांनो पाहू शकता.
कारवड आहे.
तर काय म्हणली याची किंमत?
55,000.
55,000 किंमत सांगली. याच्यामध्ये का जर्सीमध्ये ती?
HF मध्ये.
याच्यामध्ये ती.
हो.
दूध काय चालू होते आधी?
तिला 4-4 चालू आहे कच्चा आता.
तर आता सध्या मित्रांनो कच्चं 4-4 लिटर चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर सांगा तुमचा पुन्हा.
96 07 02 6749.
तर या मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली गाय आहे. तुमची आहे का?
हो.
नाव काय तुमचं?
रवींद्र ठाकूर.
तर काय किंमत सांगली आहे गायची?
65,000.
65,000 सांगायचं का? गाभण आहे का?
का
तर मित्रांनो पाहू शकता समोर जर्सीमध्ये येते नाही?
हा सर.
जर्सीमध्ये येते मित्रांनो पाहू शकता तुम्ही.
6-6 लिटर दूध.
6-6 लिटर दूध चालू आहे. किती विता नाही?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
दुसऱ्या ना मित्रांनो. तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
99 21 44 80 32.
तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली गाय आहे मित्रांनो. तुमच्या हात का? हिची काय किंमत सांगली? 32. पलीकडची 40,000 मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना काका? तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू, नंबर दिलेला मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या गाई आहेत.
गाईचे मालक बादशाह.